त्यामुळे उमरग्यातल्या प्रेक्षकांसाठी ही फार सुंदर अशी पर्वणी आहे. तुम्ही अजिबात हा कार्यक्रम चुकू नका. नमस्कार, मी अभिजित खांडकेकर.
नमस्कार, मी सुखदा खांडकेकर.
आमची संस्था आकार ही कायमच फार वेगवेगळे कार्यक्रम घेऊन रसिक प्रेक्षकांसाठी पर्वणी अशी आणत असतात. त्यामध्ये अगदी लहान मुलांपासून ते महिलांपासून सगळ्यांचा समावेश असतो आणि संस्थापिका संचालिका चित्रा देशपांडे या सगळ्याचं फार उत्तम रीतीनं संयोजन करत असतात.
आमची अनेक सुंदर सुंदर प्रोजेक्ट, सुंदर सुंदर कार्यक्रम अनेकांनी तुम्ही बघितलेच असतील. ह्यातलं एक नुकतंच आम्ही लॉन्च केलेलं एक आमचा प्रोजेक्ट, एक आमचा खूप लाडका कार्यक्रम आहे, तो म्हणजे कृष्णरंग. अर्थात नावातच आलं आहे कृष्णावरची गाणी आणि सगळ्यांचंच प्रेम असलेला हा विषय आहे. हा कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत पहिल्यांदाच उमरग्याला. 3 नोव्हेंबरला हा कार्यक्रम तिकडे होतोय. कुठे आहे, किती वाजता आहे, संपर्क कसा करायचा, हे सगळे डिटेल्स तुम्हाला खाली वाचायला मिळतीलच.
त्यामुळे उमरग्यातल्या प्रेक्षकांसाठी ही फार सुंदर अशी पर्वणी आहे. तुम्ही अजिबात हा कार्यक्रम चुकू नका. आकार निर्मित कृष्णरंग उमरग्यामध्ये आमच्या दोघांकडूनही आकारच्या या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.